हॅलो सर्वांना. बघा आजची सकाळ. आज काही पाऊस नाही, काही नाही, चांगलं ऊन पडले. तुम्हाला बघा चमकलेलं दिसत असन. म्हणलं चला, दोन दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला. अरे एवढं गरम पाणी घेता बघा बघा स्वराज आंघोळ करतोय, आंघोळ करतोय दिसला असेल तर मला. हा कर, साबण लावून नुसतं पाणी ओतून घेऊ नको. सकाळचे वाजलेत अकराला पाच मिनिटं बाकी आहेत. बघा ह्यात उलट दिसत असेल आता आकडे. अकराला पाच मिनिटं बाकी आहेत आणि ऊन एवढं छान पडलंय ना, म्हणून बघा सगळं चमकतं. ऊन पडलंय, ऊन पडलंय. मला काय कॅमेराला पकडायला येत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. ह्याला काय स्टँड नाही, काय नाही कॅमेरा धरायला, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो. आता झाडांना पाणी घालावं लागेल. काल पण पाऊस नव्हता आला, काल पण उघडलेला होता, आज पण उघडला. झाडाला चला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला फुलं किती छान आले. हे बघा गोकर्णीचं फुलं आले, इथं पण आले आणि एक इथं आले पानाचं आणि एक वरती आणि शेंग पण आली तिथं. ती शेंग वाळली ना मग ते इथं पण एक आली. ती शेंग वाळली ना गोकर्णाचे, मग कुंडीमध्ये टाकायचे त्याचं बी, मग सगळे अजून वेल असे येतात चांगले. कचऱ्याच्या गाडीचा आवाज येत असेल तुम्हाला, कचऱ्याची गाडी पण आली. अकराच्या टायमिंगला आमच्या इथं कचऱ्याची गाडी येते. आता लांब आहे तिकडं पलीकडे, त्या झाडाच्या पलीकडे, त्याच्यामुळं काय आपल्याला दिसत नाहीये. पण वातावरण बघा किती छान झाले. पाऊस पडला पडला पुण्याला एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता ना, लय पाऊस होता. मी तर माझ्या ते व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल. बघा तिकडे ती बाई भांडी घासते. तर एकदम छान सकाळ झाली आजची. म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावा. सगळं काम बाकी आहे अजून. धुणं तसेच आहे, भांडे तसेच आहेत. इथे नाश्त्याचे भांडे आहेत बघा. राडा सगळा किचनवर. तुम्हाला वाटत असं नाही एवढं किचन खराब दिसतोय, पण सकाळचा नाश्ते हे आवरता आवरता सगळं काम करता करता उशीर होतो. आता एकदा आवरायला लागलं की काही तास दीड तासात सगळं काम होतं. स्वयं परत स्वयंपाक करायचा आहे दुपारचा. बघा इथं कपडे धुवायला काढलेत मी. गोदडी गोदडी धुवायला काढली, कपडे दुसरे भिजायला घालायचे. ड्रम भरून ठेवला होता, पण आता थोडं पाऊस पडल्यामुळे पाणी येतं. आता अर्धा आहे ड्रम. ऊन किती छान पडलंय. तर कांदे सगळे भिजून ओले झाले, पण दोन दिवस झालं कांदे चांगले वाळलेत.
मनी प्लांट आपलं. आणि ह्या मनी प्लांटला ना ते लाकूड लावून ना ह्या लाकडाला ना एक असं पोत्याचं हे गुंडाळले, त्याच्यामुळे छान होतं. मग बघा आपलं तुरीचं झाड, आता ह्याला शेंगा कधी येतात काय माहिती, मला नाही माहिती, पण ते थोडी एक दोन तुरीचे हे लेकरांनी टाकले होते या तूर नेसताना, त्याचंच किती छान झाड आलं. आणि इथं बघा तुळस. तिकडून आली कचऱ्याची गाडी, बाया आता कचरा घेऊन येतात सगळं. मला बी कचरा टाकायला जावं लागेल. चला.